असे की दोन हजार एकोणीस साली पुणे मेट्रोचं काम ज्यावेळेला सुरू झालं आणि शिवाजीनगर मेट्रोच्या स्टेशनच्या कामासाठी पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात असलेलं शिवाजीनगरचे एस टी स्थानक हे तात्पुरत्या स्वरूपामध्ये वा वाकडेवाडीला जुन्या पुणे मुंबई रोडला स्थलांतरित करण्यात आलं. मेट्रोचं काम पूर्ण होऊन आज दोन वर्ष झालेली आहे, तरी सुद्धा मेट्रो आणि महाराष्ट्र शासन यांच्या वादामध्ये ह्याचा खर्च कोणी करायचा म्हणून हे काम काही होत नव्हतं. <clears throat> एक वर्षापूर्वी आम्ही आंदोलन केलं आणि आमच्या आंदोलनाला यश आलं आणि त्यावेळेला महाराष्ट्र शासनाची आणि मेट्रोची मिटिंग झाली. पुणे मेट्रोने मान्य केलं की आम्ही आमच्या खर्चाने शिवाजीनगर एस टी बस स्थानक नवीन उभारून देऊ. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये हा निर्णय झाला. जवळपास एक वर्ष पूर्ण होत आलेलं आहे, तरी आतापर्यंत मेट्रोने याचं काही काम पुढे सुरू केलेलं नाहीये. मेट्रोला विचारतं तर मेट्रोवाले म्हणतात की महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांच्याकडून आम्हाला आतापर्यंत आराखडा आलेला नाहीये. म्हणजे शासनाच्याच ह्या दोन बाजू आहेत आणि शासनाच्या दोन ह्याच्यामध्ये जर मतभिन्नता असेल किंवा त्यांना पुणेकर जो मध्यमवर्गीय प्रवासी आहे, आज आपण पाहिलं की पुणे शहरामध्ये वाहतुकीची कोंडी किती मोठ्या प्रमाणावर आहे. कोथरूडचा माणूस जर वाकडेवाडीला जायचा असेल तर त्याला दीडशे ते दोनशे रुपये रिक्षाला लागतात. तेवढ्याच पैशामध्ये तो पुण्याहून नगरला एस टीने जाऊ शकतो. तर सर्वसामान्य मध्यमवर्गीय गरीब माणसांचं जे वाहन आहे, सार्वजनिक वाहन, हे एस टी आहे. आणि अशा पद्धतीने पुणेकर प्रवाशांचं किती अंत महाराष्ट्र शासन पाहणार आहे. म्हणून या खात्याचे मंत्री, परिवहन मंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब आहेत. माझी Eknath Shinde साहेबांना विनंती आहे की ताबडतोब तुम्ही पुढाकार घ्या आणि पंधरा दिवसामध्ये शिवाजीनगर एस टी बस स्थानकाचं काम सुरू करून पुण्यातल्या नागरिकांना दिलासा द्या आणि नाही तर त्यांचा अंत पाहू नका. पंधरा दिवसात जर हा निर्णय झाला नाही तर माननीय मुख्यमंत्री ज्यावेळेला पुणे शहरामध्ये येतील, काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांची गाडी अडवतील.